क्रूसाच्या वाटेची भक्ती. सुरुवातीची प्रार्थना. हे येशू ख्रिस्ता, मी पाप करून तुझा अपमान केला, स्वर्गाचे सुख कमाविले आणि नरकाच्या शाश्वत दंडास पात्र झालो. परंतु तू आपल्या दैवी दयेने व अनंत ममतेने मजसाठी माणूस झालास. सर्व आयुष्यभर असंख्य दुःखे सोशिलीस, मजकरिता क्रुसावर मेलास, माझ्या पापांची क्षमा मिळविलीस, मला स्वर्गात जाण्याचा मार्ग दाखवून मजवर अनंत प्रीती केलीस. त्या सर्व गोष्टी मी ह्या क्रुसाच्या वाटेची भक्ती करीत असताना ध्यानात आणीन. माझ्या पापांपासून दूर राहण्याचा निश्चय करीन. तू मला सहाय्य कर. पहिले स्थान. पोंती पिलात येशूला क्रुसावर देण्याचा हुकूम करतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो,
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. यहुदी लोकांनी पोंती पिलातासमोर येशूला नेले. तेथे ते ओरडत म्हणाले, त्याला घेऊन जा, त्याला क्रुसावर मारा. येशू अगदी निर्दोष आहे ही गोष्ट रोमन अधिकाऱ्याला ठाऊक होती, परंतु लोकांच्या आग्रहामुळे आणि भीतीमुळे त्याने त्याला क्रुसावर देण्याकरिता निष्ठुर यहुद्यांच्या स्वाधीन केले.
हे येशू, तू एकही पाप केले नाहीस, परंतु मी हजारो वेळा पापात पडलो. मला मरणाची शिक्षा अगदी योग्य आहे, परंतु माझ्याऐवजी तू ती शिक्षा भोगायला निघालास. हे येशू, मी तुझा फार आभारी आहे. ह्यापुढे मी पुन्हा मरणदंडास पात्र ठरू नये म्हणून पाप सोडायला व तुझवर पूर्ण प्रीती करायला मला कृपा दे. हे प्रभो, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
दुसरे स्थान. येशू आपल्या खांद्यावर क्रुसाचे भारी ओझे घेतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो,
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. यहुदी लोकांनी लाकडाचा एक वजनी क्रूस तयार करून येशूच्या घायाळ खांद्यावर दिला. तरी येशू मागे सरला नाही. त्याने पुढे जाऊन मोठ्या हौसेने व प्रेमाने तो क्रूस आपल्या खांद्यावर घेतला आणि माणसांकरिता त्यावर मरायला कालवारी डोंगराकडे चालू लागला.
तो मोठा क्रूस येशूला किती वजनी व त्रासदायक वाटला असेल.
हे येशू, तो भारी क्रूस म्हणजे माझ्या पापांचे ओझे आहे. खरोखर तो क्रूस माझ्या खांद्यावर देऊन त्यावर मला ठार करणे अगदी न्याय्य आहे, परंतु तू माझ्यावरील प्रीतीमुळे तो क्रूस स्वतः वाहतोस, म्हणून मी तुझे आभार मानतो आणि ह्यापुढे पापरूपी क्रूस मी तुझवर लादणार नाही असा माझा दृढ निश्चय पाळण्यास तुझी मदत मागतो. हे प्रभो, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
तिसरे स्थान, येशू पहिल्यांदा क्रुसाखाली पडतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो,
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. येशूच्या बरोबर त्याची निंदा करणारा मोठा लोकसमुदाय होता. येशू आपला क्रूस घेऊन चालत असता वाटेत पडला. ह्याचे कारण म्हणजे तहान भूक सोसून चापकाचे असंख्य फटके व मार खाऊन तो अगदी अशक्त झाला होता. येशू क्रुसाच्या भाराखाली भूमीवर पडला, परंतु त्या क्रूर लोकास थोडी सुद्धा दया आली नाही.
हे येशू, माझ्या पापामुळे तुझ्या क्रुसाचे ओझे आणि कष्टाचे दुःख वाढले, त्यांनी तुला जमीनदोस्त केले. हे येशू, माझ्या गर्वाच्या पापाकरिता तू इतका नम्र झालास, तर मी ह्यापुढे माझी पापवासना व कुमार्ग सोडीन, पुन्हा पाप करणार नाही. माझा अहंकार, डामडौल, द्वेष व मत्सर मी जमीनदोस्त करू इच्छितो, म्हणून तू मला मदत दे. हे प्रभो, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
चौथे स्थान, येशूची आपल्या दुःखी मातेशी भेट होते. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो,
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. येशूला तो भारी क्रूस वाहून नेण्याएवढी शक्ती नव्हती, तरी त्या निष्ठुर लोकांनी त्याला मारून व शिव्याशाप देऊन पुढे चालविले. इतक्यात त्याची प्रेमळ माता त्याला रस्त्यात भेटली. त्या उभयतास एकमेकांना पाहून किती खेद व दुःख वाटले असेल.
हे येशू, तू मजकरिता तुझ्या आईचाही त्याग केलास. इतकेच नाही तर तिला दुःखाच्या सागरात डुंबविलेस. तर मी माझे पाप आणि जे जे मला तुझ विरुद्ध नेत आहे ते ते आतापासून सोडून टाकतो व माझ्या पूर्वीच्या पापांबद्दल पश्चातापी आसवे गाळू इच्छितो. हे पवित्र मरिये, मी तुझ्या दुःखाचा वाटेकरी होऊ इच्छितो. हे प्रभो, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
पाचवे स्थान, सिमोन सिरेनिकर येशूचा क्रूस वाहतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो,
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. यहुद्यांना वाटले की अगदी अशक्त झालेला येशू कालवारी डोंगरावर पोहोचण्याच्या आधीच वाटेत पडून मरेल. तसे होऊ नये आणि त्याला क्रुसाला खिळलेच पाहिजे अशा हेतूंनी शेतातून येत असलेल्या सिमोन नावाच्या एका सिरेनी मनुष्याला ते वेठीस धरतात. प्रथम सिमोन त्या क्रुसाचा स्वीकार करण्यास फार संकोचला, परंतु येशूच्या कृपेचे सहाय्य मिळताच त्याने येशूला मदत केली.
हे येशू, माझी दुःखे, संकटे व कर्तव्ये ही सर्व मला एका वजनी क्रुसासारखी आहेत, परंतु मला स्वर्गात नेण्याची ती योग्य साधने आहेत. सर्व ओझी माझ्या खांद्यावर तू स्वतः प्रेमाने ठेवलेल्या एका हलक्या क्रुसासमान आहेत असे मानण्यास मला कृपा दे. हे प्रभो, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
सहावे स्थान, वेरोनिका येशूचे तोंड पुसते. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो,
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. येशूच्या दिव्य तोंडावर घाम, माती, रक्त व शिपायांची थुंकी असल्यामुळे ते अगदी विद्रूप झाले होते. ते पाहून वेरोनिका नावाच्या एका बाईला दया आली. तिने धैर्याने येशूपुढे गुडघे टेकून त्याचे मलिन झालेले तोंड आपल्या रुमालाने पुसले. तेव्हा तिला बक्षीस म्हणून येशूने आपल्या चेहऱ्याचे रूप त्या रुमालावर उठविले.
हे येशू, त्या बाईला तुझे तोंड पुसायला धैर्य मिळाले, तसे तुझा खरा धर्म पाळायला मला धीर व शक्ती दे. त्या बाईने आपला रुमाल पुढे केला, तसे मी माझे हृदय तुला देतो. त्यात तू आपल्या चेहऱ्याचे चित्र ठसीव. मी ते माझ्या पापामुळे केव्हाही पुसू नये. त्याकडे पाहून मी माझा आत्मा व हृदय तुझ्या स्वरूपाप्रमाणे बनवावे अशी मजवर दया कर.
हे प्रभो, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
सातवे स्थान, येशू दुसऱ्यांदा क्रुसाखाली पडतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो,
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. येशू आपला वजनी क्रूस घेऊन चालला असता लोकांचा समुदाय वाढत गेला. त्यांनी येशूची केलेली निंदाही वाढत गेली. येशूने सर्व अपमान जगाच्या उद्धारासाठी निमूटपणे सहन केला, पण अगदी अशक्त झाल्यामुळे तो पुन्हा क्रुसाखाली पडला. तरी त्याच्या शत्रूंनी त्याला निर्दयपणे वागविले.
हे येशू, तू पुन्हा क्रुसाखाली पडलास. प्रयत्न करून तू उठलास, पुढे चालू लागलास. मी अनेकदा माझ्या दुःखाच्या व संकटाच्या क्रुसाखाली पडतो. व्यसने आणि वासना ह्याचा भार अनेकदा असह्य होतो. तुझ्यावरील प्रेमाखातर मी सर्व प्रकारच्या पाप प्रसंगापासून दूर राहावे आणि जे पापाच्या ओझ्याखाली पडले असतील त्यांना मदत करावी म्हणून तू मला सहाय्य कर. हे प्रभो, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
आठवे स्थान, येशू येरुशलेमच्या स्त्रियांचे सांत्वन करतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो,
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. येशूची हाल अपेष्टा पाहून कित्येक भक्तिमान स्त्रिया अश्रुधारा गाळू लागल्या. येशूसाठी त्या शोक करीत होत्या. येशूने त्यांची करुणा व ममता जाणून म्हटले, अहो येरुशलेमच्या कन्यांनो, तुम्ही मजकरिता रडू नका, तर स्वतःसाठी व तुमच्या मुलाबाळांसाठी रडा. या प्रसंगी येशूने सर्व जगाला एक मोठी बोधभर गोष्ट सांगितली की प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या पापाकरता प्रथम पश्चाताप करावा.
हे येशू, दुसऱ्यांच्या डोळ्यातील कुसळ मला दिसते, पण स्वतःच्या डोळ्यातील मुसळ मात्र दिसत नाही. दुसऱ्यांच्या वर्तनाबद्दल चर्चा करून त्याच्याबद्दल हळहळ व्यक्त करण्याऐवजी मी माझे स्वतःचे वर्तन सुधारण्याचा प्रयत्न करीन. हे प्रभो, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
नववे स्थान. येशू तिसऱ्यांदा क्रुसाखाली भूमीवर पडतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो,
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. अगदी थकलेला व कष्टांनी भाराकुल झालेला येशू कालवारी डोंगराजवळ पुन्हा जमिनीवर पडतो. तेव्हा येशूला किती त्रास व दुःख झाले असेल. त्याच्या डोक्याला, हातापायांना व गुडघ्यांना किती मार बसला असेल. आधीच विद्रूप झालेले त्याचे कोमल शरीर आता पूर्ण घायाळ झाले, तरी त्या निर्दयांच्या काळजाला पाझर फुटला नाही.
हे येशू, तू तिसऱ्यांदा पडलास. थकल्यामुळे तू लवकर उठू शकला नाहीस, तरीही प्रयत्न करून तू उभा राहिलास, क्रूस घेऊन चालू लागलास. मी माझ्या पापांच्या ओझ्याखाली अनेकदा पडतो, मला उठण्याची शक्ती दे. हे प्रभो, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
दहावे स्थान. येशूला लोक समुदायासमोर वस्त्रहीन करतात. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो,
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. येशू कालवारी डोंगरावर पोहोचताच त्या निर्लज्ज शिपायांनी येशूचे वस्त्रे काढून त्याला सर्व लोकसमुदायासमोर वस्त्रहीन केले. तेव्हा येशूला किती लाज वाटली असेल आणि घायांना चिकटून राहिलेले वस्त्रे ओढून काढताना येशूला किती कष्ट व असह्य दुःख झाले असेल.
हे येशू, माणसांनी आपली शरीरे उघडी टाकून अंगाची पापे केल्याबद्दल आणि मी माझ्या आत्म्यावरील कृपेचा झगा पापामुळे काढून टाकल्याबद्दल तू आपले पवित्र शरीर उघडे करू the less. ह्यापुढे मी माझ्या शरीराला अयोग्य सुख देऊ नये आणि माझा आत्मा पापमुक्त करण्यास प्रायश्चित्त करतेवेळी धर्मगुरूसमोर तो अगदी उघडा करून स्वच्छ करावा अशी सुबुद्धी व धैर्य मला दे. अशुद्ध विचार व वाईट कल्पना मी माझ्या मनातून दूर कराव्यात आणि पवित्र शुद्धतेचे तेजस्वी वस्त्र मुळीच मळकट करू नये अशीही मजवर दया कर. हे प्रभो, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
अकरावे स्थान. येशूला क्रुसाला खिळतात. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो,
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. निष्ठुर शिपायांनी येशूला क्रुसावर निजविले आणि त्याच्या दोन्ही हातापायात मोठे खिळे जोराने ठोकून त्याला क्रुसावर खिळले.
त्यांनी येशूचा क्रूस थट्टा मस्करी करीत असलेल्या निंदक समुदायासमोर उभा केला आणि दोन चोरांना येशूच्या दोन्ही बाजूस क्रुसावर चढविले. असे करून येशू जणू नीच चोरांसारखा असून मोठा पापी आहे असे त्यांनी जगाच्या निदर्शनास आणण्याचा प्रयत्न केला.
हे येशू, तू अगदी निष्पाप व निर्दोष आहेस, परंतु मी एक अन्यायी चोर व दुष्ट पापी आहे. माझ्या शारीरिक व मानसिक पापकृत्यांसाठी माझ्या हातापायांत खिळी ठोकून सर्व जगापुढे मला क्रुसावर देणे अगदी न्याय्य व रास्त आहे. परंतु माझा पापदोष तू आपल्या शिरावर घेऊन आत्मबलिदान केलेस, याबद्दल मी तुझे आभार पूर्णपणे मानू शकणारच नाही. तरी पण माझ्याने होतील ते प्रयत्न करून मी शेजाऱ्यांवर प्रीती करीन, त्यांच्या दुःखात त्यांना आधार देईन. हे प्रभो, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
बारावे स्थान. येशू जगाच्या उद्धारासाठी क्रुसावर मरतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो,
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. दुपारी प्रखर उन्हात येशूला क्रुसावर खिळले होते. तीन तास येशू अतीव दुःखात असताना लोकांनी त्यांची निंदा केली, तरी त्याने सर्वांना क्षमा करून उजव्या हाताकडील पश्चातापी चोराला स्वर्गात नेण्याचे वचन दिले. आपल्या कुमारी मातेला जगाची माता म्हणून नेमली आणि शेवटी आपला आत्मा देवाच्या हवाली करून त्याने प्राण सोडला. त्या क्षणी भयंकर धरणीकंप झाला. सूर्याचा प्रकाश अंधुक झाला. सर्व जगात अंधार पसरला. कित्येकांची थडगी उघडली. मेलेली माणसे जिवंत झाली आणि येरुशलेम देवळातील पडदा वरून खालपर्यंत फाटला. अशा प्रकारे पापी जगाचे तारण पूर्ण झाले.
हे येशू, क्रुसावर टांगत असताना तू माझी आठवण करून आपल्या आईला माझी आई म्हणून नेमलेस. त्या चोराला व तुझ्या वैऱ्यांना माफी केलीस. अशा प्रकारे माझी क्षमेची आशा तू वाढवलीस. मला पापांची माफी मिळेल व कुमारी मरिया मला मदत करील आणि तुझे कष्ट व मरण यांच्या पुण्यामुळे मला स्वर्गराज्यात प्रवेश मिळेल अशी मी दृढ आशा बाळगतो. हे प्रभो, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
तेरावे स्थान. येशूचे मृत शरीर क्रुसावरून काढतात. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो,
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. येशू मेल्यावर लोकसमुदाय निघून गेला. क्रुसापाशी येशूची माता मरिया, येशूचा प्रेषित योहान, मरिया मागदालेना व इतर स्त्रिया ही मंडळी येशूचे असह्य कष्ट निहाळीत होती. योसेफ व निकोदेम हे येशूचे दोन भक्त येतात व मोठ्या भक्तिभावाने येशूचे मृत शरीर क्रुसावरून खाली उतरवून त्याच्या दुःखी मातेच्या हाती देतात.
हे येशू, मी व माझ्या पापांनी तुला ठार केले. हे पवित्र मरिया, मीच तुझ्या प्रिय पुत्राचा जीव घेतला. तू माझ्या दुष्ट पापांकडे पाहू नकोस, तर पुन्हा पुन्हा तुझ्या येशूच्या घायांकडे व कष्टांकडे दृष्टी लाव. त्याच्याकडून माझ्यासाठी क्षमादान मिळव. तू रडतेस, शोक करतेस, परंतु हे प्रिय माते, तू रडू नकोस. ह्यापुढे मी तुला दुखविणार नाही असा निश्चय करतो. हे प्रभो, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
चौदावे स्थान. येशूचे मृत शरीर एका थडग्यात ठेवतात. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो,
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. योसेफ व निकोदेम या दोन सज्जन व धार्मिक भक्तांनी येशूचे प्रेत तागाच्या स्वच्छ वस्त्रांत गुंडाळले. ते त्यांनी जवळच्या बागेत असलेल्या एका दगडी थडग्यात ठेवले. थडग्याच्या दारावर मोठा धोंडा लावला व ते निघून गेले. मग शिपायांनी थडग्यावर शिक्का मारून पहारेकरी ठेवले. तरी पण येशू आपल्या दैवी शक्तीने तिसऱ्या दिवशी मोठ्या वैभवाने मेलेल्यातून उठला व आपल्या प्रिय मातेला व सर्व शिष्यांना निरनिराळ्या वेळी व ठिकाणी भेटला.
हे येशू, जसे तुझे शरीर थडग्यात ठेवून बंद केले होते, तसे ख्रिस्त शरीर घेऊन तुला मी माझ्या आत्म्यात कायमचा ठेवू इच्छितो. तू मेलेल्यांतून उठलास, तसाच मीही मेल्यानंतर तुझ्या कष्टाच्या व मरणाच्या पुण्यामुळे स्वर्गात जाईन आणि सर्वकाळ तुझी स्तुती गात राहीन अशी अढळ आशा बाळगतो. हे पवित्र मरिये, मजसाठी विनंती कर.
हे प्रभो, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
शेवटची प्रार्थना. हे येशू, तू मजकरिता किती क्लेश सोसलेस व मजवर किती माया केली हे मला आता समजले आहे. तुझे कष्ट व यातना न्याहाळून मला माझ्या पापांचा वीट आला आहे. मी सर्व पाप प्रसंगापासून दूर राहीन. तुझ्यावर, तुझ्या प्रिय मातेवर व साऱ्या मानव जातीवर निस्सीम प्रेम करण्यास मला मदत कर. तू मजसाठी मरणापर्यंतच नव्हे तर अगदी क्रुसाच्या मरणापर्यंत आज्ञाधारक झालास, तर मी तुझ्या सर्व आज्ञा पाळाव्यात म्हणून तुझ्या पाच पवित्र घायामुळे मला सर्व तऱ्हेच्या कृपा दे. आमेन.